HADGAON तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या वतीने HADGAON येथील जिल्हा परिषद शाळेत तालुकास्तरीय शेतकरी कृषी कार्यशाळेचे आयोजन. HADGAON तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या वतीने जिल्हा परिषद हायस्कूल HADGAON येथे खरीप हंगाम पूर्वतयारी 2025च्या अनुषंगाने शेतकरी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये शेतकऱ्यांना पिकावरील किडीविषयी, खते, बियाणे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले होते. या कार्यशाळेला तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील उपस्थित होते. कार्यशाळेला तालुक्यातील सर्वच कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तालुका कृषी अधिकारी HADGAON यांच्यामार्फत खरीप हंगामपूर्व एक कार्यशाळा आज आयोजित केली होती. यामध्ये तालुक्यातील सर्व आमचे कृषी विभागाचे सर्व अधिकारी, काही शेतकरी प्रतिनिधी व काही गटाचे प्रतिनिधी आज उपस्थित होते. पूर्ण महाराष्ट्रभर 5 आणि 6 तारखेला आजच्या दिवशी कार्यशाळा आयोजित करण्याचं सूचित महाराष्ट्र शासनातर्फे सूचित करण्यात आलं होतं. शासनाचा असा उद्देश आहे की जे शासनामार्फत जे वेगवेगळे योजना राबवतो, तसेच विविध जे मोहिमा सुरू होणार आहे, तर त्या विविध जे काही सुरू झालेले आहेत आणि काही सुरू होणार आहेत, तर याची माहिती सर्व कर्मचाऱ्यांना व काही शेतकऱ्यांना व्हावी आणि याची मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसिद्धी व्हावी म्हणून सर्वप्रथम आज तालुक्यातर्फे आम्ही ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. यानंतर माननीय आमदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पण एक मोठ्या प्रमाणामध्ये एक आमची कार्यशाळा एक पुढील काळामध्ये एक होणार आहे. आणि आमच्या जे कृषी विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांची गाव पातळीवर बीज प्रक्रिया, म्हणजे बियाणे उगवण क्षमता असू द्या, आपला बियाणे संदर्भामध्ये जे काही हे आहेत किंवा विविध जे प्रकार हे आहेत आमचे मोहिमा, याच्या मोहिमा आमच्या गाव पातळीवर सुरू आहेत आणि याच्या पुढे पण काही सुरू राहणार आहेत.
सर, येणाऱ्या खरीप
शेतकऱ्यांना माझ्यातर्फे एकच आव्हान राहील की बरेच शेतकरी आपल्या तालुक्यात बघितलं तर दुसऱ्या तालुक्या जिल्ह्यातून किंवा दुसऱ्या राज्यातून कापसाचं किंवा सोयाबीनचं वगैरे बियाणे आणतात, तर त्यांना आपल्या माझ्यातर्फे एक आव्हान आहे की आपल्याकडले जे लोकल वाहन आहेत किंवा आपले कडे जे वापरतात त्याचाच वापर करावा आणि बियाणे घेताना किंवा खत घेताना त्याची आपली जे पावती असलेले आणि आपल्या अधिकृत कृषी सेवा केंद्र यांच्यामार्फतच आपल्याकडून याची खरेदी करावी. आणि पाऊस हा म्हणजे समजा सोयाबीनची जर पेरणी करायची असेल तर आपल्याला 100 mm पाऊस झाल्यानंतरच त्याची पेरणी करावी, पेरणीसाठी घाई करू नये आणि करण्याच्या आधी जर बीज प्रक्रिया किंवा बीज प्रक्रियेचा हे करूनच त्याची पेरणी करावी असं मी आवाहन करतो.
काही बाजारामध्ये
मी शेतकऱ्यांना आता सांगितल्याप्रमाणे की खरेदी ही केवळ आपल्या अधिकृत जे कृषी सेवा केंद्र आहेत त्यांच्या मार्फतच खरेदी करावी. जर असं कोणी गावात विकत असेल जे गाडी घेऊन किंवा आहे, तर त्याची आम्हाला कृषी विभागाला याबद्दल कळवावं, आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करू. त्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील शी संपर्क करावा किंवा आपले कृषी अधिकारी, पंचायत समिती यांच्याशी संपर्क करावा किंवा आमच्या गावातले कृषी सहाय्यक आहेत त्यांना सुद्धा जर तुम्ही फोनवर सांगितलं, आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू.